हवे बसले हागाला तीन जण बघाला.
<laughs> बेकार डायलॉग मारलाय बाकी. नानी दे, नानी दे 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 दे. तीन ठाव तर मारलंच. ये तुम्हाला समजला ना, प्रत्येक ब्लॉग मध्ये कालू असतो ना, ज्या दिवशी समजा कुत्रा ब्लॉग मध्ये नाही मेला <laughs> मेला कालू मेला.
ये ये मेला या अवस्था
चांदन चांदन झाली रात. या ट्रॅफिकने मट्याच आणला, यांनी दरवाजा उघडायला पाहिजे होता. डोका फुटला तर डोका. अरे काहीतरी करा रे या ट्रॅफिकचा.
चालेल ना दुसरी मम्मी किती परमिशन भेटेल. ए नाही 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 बाबा, ए नाही रे, ए पहिले आयतीच मम्मी ठेव, आयतीच मम्मी ठेव.
कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. आम्ही येणार आहे, पण आम्ही असंच वाशिमला आलो होतो ना म्हणून आलो. बरोबर. ए बरं आहे बरं आहे, ही गँग आली. हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चाललोय आव्यासांची. तर जवळपास एकाच हप्त्यातल्या चालला आहो. 7 दिवस जवळपास माझा काम तू घर चालू होता, त्याच्यामुळं काही तिकडे पोरांच्या जाला जमतच नव्हता. त्याच्यामुळं आत्ता मी निघलोय आव्यासांची. तर 2 व्हिडिओची स्क्रिप्ट पण लिहून घेतले, म्हणजे 2 व्हिडिओ आम्ही तिथं शूट पण करू. पहिल्यांदा जाऊन त्याच्या शिवा खायला लागतील, कारण ते एवढ्या दिवस गेलो नाही. काल पण संख्याचा बड्डे होता, त्याला पण अटेंड नव्हतो, कारण तर ड्युटी पहिल्यांदा, त्याच्यामुळं बड्डे पण आपल्याला काही या करता नाही आला. विश तर केला त्याला, तो पण तिथं असला तर बघू कसा काय आहे. आणि पहिले त्यांची समस्या बघू काय काय आहेत, किती बरबर करते आणि त्या पण ऐकू. निघू आता आव्यांच्या घरी. आव्यांचं घर तुम्हाला तर माहितीच आहे. सो आता गाडी लावू आपण इथं, हेल्मेट बिल्मेट आपण घेऊन आलो. जाऊ आता आव्यांच्या घरी. या गावातल्या जायला लागेल, त्या साईडून एंट्री आहे, पण आपल्याला इकडं व्हिडिओ बनवायची आहे ना, त्याच्यामुळं आपण इकडून आला या गवतातली. या घरी काय करतो तर एवढ्या गाड्या म्हणजे पोरा इथंच आहे 100%. ओके
प्रत्येकाला तीन टाव घेतलं ना.
याला पोसायला घेतलं काय?
नाही पण मी काय म्हणतो, पोसाचा नाही विषय, याला
हा हा
परफेक्ट टाइम आलाय.
उभा करायचा का नाही सांगा पहिले. कारण किती
लगेच निघ.
एवढं का तू तुझ्या घरी जा घरी, तू थांबू नको इथं.
दिवसातल्या आलाय, किती दिवसातल्या आला विचार? हा 7-8 दिवसातल्या तू इथं आलाय डायरेक्ट बाला, म्हणजे टाका डिसारलाय तू सगळ्यांना.
जवळ एका आठवड्यात आला इथं, आलाय तसा रिटर्न जा घरी. समजलं?
माझा ठीक आहे, मला काम असतो. याचा काय हे काय बिगारी आणलं काय
यांना आता तुरी बॅनाला नाही, तुरी बॅनाला
तुरी बॅनाला
त्या गवतातल्या तिथंच का?
नाही. पण मी काय म्हणतो बाला, तू 7-8 दिवस गायब होतास कुठं
एक मशीनच्या जाईल.
मी कामावर होतो ना आव्या.
बाला? एक फोन नाही, तू भेटायला येऊ शकत नाही
ए अप्पा,
अरे संख्या सॉरी मित्रा, तुझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
यार.
आव्याचा विषय आपण बदलून टाकू, कारण तो लगेच बरबार बरबार करीत रे.
बरोबर नाही, बरोबर नाही की आपल्याकडं चुकीला माफी नाहीये.
चुका झाला नाही पण नाही ना, कामावर होतो ना.
एक काम कर, आता आम्हाला वाशिंदा घेऊन चल. काय आपण आईस्क्रीम बिस्क्रीम गावात
सगळ्यांना काहीतरी खाऊ,
आईस्क्रीम बिस्क्रीम जाऊ.
लागेल, विषय क्लोज.
काहीतरी खाऊ म्हणजे.
दोघं तर जेवलत आपण दोघं टू व्हीलर जाऊ, दोघं जेवलत.
ए अप्पा, एक जाईल मशीनच्या, एक जाईल तुरी बनायला.
हा ओके.
यांच्या दोघं जण येत नाही, एक जण मशीनच्या, एक जण तुरी बनायला.
मशीन कोणाला पाठवायचे?
मला जेवतो का मला?
400 रुपये दिवस, 3 टाइम खाचा.
नाही जेवत नाही,
अरे ना आहे मस्त मस्त केले व्हेज बिर्याणी,
जेवणार जेवणार नव्हता तीन
जेवलो मी.
व्हेज बिर्याणी आहे.
जेवणार नव्हता तीन टाइम भात घेतला.
मी जेवत होतो बाथरूम या गेले बोल जेव म्हणजे जेव म्हणून जेवलो मी.
तीन टाइम घेतला.
पण मला खरीच लय बंडाल आहे का 7 दिवसाचा.
कॉन्ट्रॅक्टर इकडे काय करतो?
हा ते कॉन्ट्रॅक्ट जातं ते सांगू ना.
टिचकुले आणि टिचकुले कंपनी.
हे पण तू एवढ्या दिवसात खरीच तुला आता वाईट बोललो का चांगला बोललो?
अरे काम होतो ना, तुला सांगतो ना बरोबर ना.
अरे मग कामा म्हणजे काय 24 घंटे तू कामा होता काय?
मी
हो
मग रातचे कसा येशील इथं?
का तर रातच्या येतील नाईटला जातो, अख्खा दिवस घरी या काय आता बसा.
या बघा, आगने मागे आता लगीन होणार आहे, रातची सवयाला ठेवावं नाही ना, बरोबर आहे का नाही? रातची सवय ठेवली मग परत रातची त्याला मीच लागेल, लपडा होईल ना.
दुसरी बायको मी आहे ना पण मग
मग असो ना, पण तुला रातची ना दिवसाची सवय ठेवतो ना तुला. पापा दिलाय ना तुला रातचे, पापा दिलाय.
दिवसा तरी कुठं आलाय?
सकाळी 8 वाजता आलाय.
शाळेतच जाई नाही,
हा
शाळेत नाही गेला.
आईच्या गावात.
शाळेतच जाई
शाळेत कसा जाईल तो?
8 वाजता
कॉलेजला आहे ना.
नाही. कॉलेज जात,
पण अरे काय
8 कासण्यापासून सरमालपर्यंत चालत त्याला 2 तास लागलेत.
कॉलेजमध्ये जाई नाही काला माहितीये का?
म्हणजे किती लांब आहे
ए मला कॉलेजला काला जाय,
ट्रॅफिक आहे तेवढी
बैलच पळत नाही.
ट्रॅफिक तेवढी बोलतो.
कॉलेजला कला जाई नाही माहितीये का? त्याचे जाम फोटो काढतात तिथं कॉलेजला गेला म्हणून जाईन. कंटाळतो तो, कंटाळतो सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी सेलिब्रिटी.
फॅन आहेत.
प्याटला प्याटला नाही, डिलेट मारायला लागेल. कोण तो?
वॉटर लावून टाकला लगेच.
पण ऐका ना, व्हिडिओ बनवायचे दोन.
नाही जमणार. हप्ता बा फोन केलास?
नाही जमणार. अमोल नवीन तुला कोऱ्या या करतो मी.
नाही, मला पण नाही जमणार.
नाही नाही,
चाल बाबा, एक रेडी झाला.
आम्ही नाही येणार. ए व्हिडिओ बनव दादा, इकडे बघ,
टिचकोले आणि टिचकोले कंपनी. तू माझी शूटिंग घे, मी तुझी घेईन. चालेल, डन.
व्हिडिओ बनव दादा.
मेंबर घ्या. नानी नानी इकडे नानी.
आम्ही नाही कोण येणार. हप्ता बस आला इथं फोन नाही काही नाही. तू एक काम कर, आम्हाला आता आईस्क्रीम खाला नाही, 100% आम्ही व्हिडिओ बनवू.
आईस्क्रीम
ते आता देईनच रे, ती तसा पण नेईन मी, समजला ना?
चल लगेच चल चल आज दुसरं नको.
पहिला आईस्क्रीम
हप्ता बघ, मी फोन नाही केला. तुम्ही कुठे गेलाय? तुम्ही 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 कुठे गेलाय?
मोबाईल चेक कर, उचली नाही काय ओपन माझं.
लागला का नॉर्मल? सो झालेले नॉर्मल बरोबर झालेले, जेवढी व्हायची तेवढी तर झालेले. आता जाऊ आपण जरा शूट करू ना. करायची का? नक्की का?
100% तुझ्यासाठी काय पण,
ओके चल, रेडी झाला तो.
तुझ्यासाठी काय पण.
तू फोन गेलाय.
नानी दे, नानी दे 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 दे. तीन ठाव तर मारलंच.
प्रश्न
सो चला आता शूटिंग करू एक दोन आणि
पण त्याच्या सासरी जागा आहे वाशिम. त्या इकडं
भावाला
चुटकीला
वाशिम कुठे आहे मलाच नाही माहित.
काय पण 100% व्हिडिओ बनवू. आणि आता आम्ही जातो
त्या इकडं
चुटकीला घ्यायला जाऊ, चुटकीला घ्यायला
कुठे?
हा, तिथं कुठे जागा आहे
जाऊ. त्या टायमाला वाशिमला जाऊ, वाशिमला ना.
हा 4 वाजता आम्ही वाशिमला जाऊ.
आतमध्ये थोडीशी, पण ती एकदम मोकळी जागा आहे.
ओके संख्या, तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पार्टी बाकी आहे का?
धन्यवाद धन्यवाद. 100%.
त्या
तेच पैसे ते आम्ही वाशिमला जाऊ, आईस्क्रीम खायला जाऊ.
फक्त सरमालपर्यंत गेला तर मग इथल्या पायी झाला काय झालता?
तुमचा जमाना वेगळा, आमचा जमाना वेगळा. आता बबरा बोलून.
आता बोबरा बोलत मी याला सांगणार होतो, मी याला काय सांगत होतो का बाबा मी माझ्या टायमाला वाशिंदला पायी जातो, तिथल्या ट्रेनला बिना तिकीटचा आसनगाव ना आसनगावच्या SB college असा मी पायी प्रवास करत होतो माझ्या कॉलेजच्या टायमाला. तो बोलतो तुझा जमाना वेगळा, माझा जमाना बोलतो वेगळा आहे बोलतो.
आता बोलायला सांगला तो, आता बोबरा बोलून बोलतो.
<laughs> ए बोबरिया
म प प उत त्याची.
तू तू मेमे
चला ना
चला
चल
लगेच.
कुठे व्हिडिओला जाता का जेवायला?
नाही जेवण नको, जेवण रातचे बघू जमला तर.
जेवायला नाही, आईस्क्रीम खायचंय.
नाही आपलं आईस्क्रीम, आईस्क्रीम.
हा,
हा आता आपल्या वॉटर प्लांट जाऊ.
ओके पण त्या तिथं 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 नाही जायला लागणार का?
आईस्क्रीम वाल्याकडे नको, आईस्क्रीम वाल्याकडे.
आईस्क्रीम वाल्याकडे नको, भैयाची कुल्फी खा वाटलं तर आईस्क्रीम वाल्याकडे नको. त्याची तार एवढी बेकार घेतली तर तो मला जाम शोधे.
दादाने आम्हाला विशालच्या दुकानावर आईस्क्रीम खावले तरी चालेल, कारण आम्हाला नेहमी काही ना काही खायला घालतोच. कोंबडं कधी कधी मच्छी, कधी काय काय ना काय.
ह्यो कोंबडा कधी कापाचे मानकुट्या
ह्यो कोंबडा एकच होतो आमच्या कोंबड्यांच्यावर ठेवलाय, म्हणजे आमचे जे कोंबड्या आहेत ना त्यांच्यावर ठेवला होता.
त्यांना पहारे घरी ठेवलाय.
पारे करे तू काहीतरी गैरसमज नको करून घ्या.
ओके, तो पण चार कोंबड्या ना एक कोंबडा आहे बोल.
नाही, चार नाही, अशी बरीच आहेत.
सो आमची आता शूटिंग चालू आहे. आव्याला बसवलाय आम्ही हागाला, त्याच्या जोडीला
एक जण बघाला
बघाला बाबा म्हणतो बाबाला
बघायला आहे.
पाणी वाचाला.
पापा स्क्रिप्ट घेऊन समोर राहिलाय आणि दोन तीन पाणी घेऊन आलेले तिकडून पाहुणी.
ते पाणी घेऊन आले, ते पाणी घेऊन आले.
कोंबडा पण आलाय खायला. बस ना आव्या खाली, चल
असं ठेवणार
लवकर लवकर लवकर. चला तर आपल्या असा शूटचा टाइम आता झालेला आहे. आता शूट करतो आणि लगेच चुटकीला आणायला जायला लागेल. पटकन रे. हे भाई असा ब्लर होत आहे ना,
आवे बसले हागाला, तीन जण बघाला.
बेकार डायलॉग मारलाय. बाकी पापा डेंजर रे तू, थोडासा कधी कधी तोतला बोलतो पण एकदा बोलल्यावर कामच करतो.
त्या नको आपण असं काय नको.
आलास का एक काम कर,
खरे आव्या हागाला लय सिरियस झालाय काय. डायलॉग बोलून दाखव एक, बोल.
आलास का एक काम कर, पार्सल तिथं ठेव, तू मग निघून जा,
तू गु निघून जा, नाही तू मग इथल्या निघून जा.
तू मग निघून जा, तू मग इथल्या निघून जा. बाबा एक एक शब्द
एक व्हिडिओ शूट झाली, आता दुसरी व्हिडिओची शूटिंग आमची चालू आहे. हव्या मेहनत आहे मेहनत आहे.
मेहनत आहे, मेहनत आहे,
आणि पापा <laughs> पॅरन लवली लावून आला होता.
ही मेहनत बघा.
<laughs> शेवटी ऊन लागायला लागलं तर सागाच्या जागाडी.
साला एक ब्लॉक पण नाही आमचा का त्याच्यात ह्यो कुत्रा आमचा येणे.
कालू कालू यू कालू ये ये.
निघ ये ये
तुम्हाला समजला ना, प्रत्येक ब्लॉग मध्ये कालू असतो ना. ज्या दिवशी समजा कुत्रा ब्लॉग मध्ये नाही मेला <laughs> मेला कालू मेला.
मी आला. या अवस्था काय आमची बाबाची,
ह्यो पण जरी ब्लॉग मध्ये दिसणार नाही समजून जाता मेला.
समजा मी आला. साका 7 दिवसानंतर आला व्हिडिओ.
त्याच्या आईला देतो ना आईस्क्रीम आता.
व्हिडिओ आलाय, व्हिडिओ झाला लगेच घरी लगे आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही आता, आता आईस्क्रीम नाही, आता पार्टी चेंज झाली, आता कुठं तरी धाब्यावर जायला लागेल.
जाऊ चायनीज तरी जाऊ,
व्हिडिओ पण झाला ना,
हा
चायनीज हो
आता व्हिडिओ पण झाला.
चायनीज आज गुरुवारी.
गुरुवार आहे.
शाकाहारी खाना.
मांसाहारीच पाहिजे ना.
टोले ब्रँड आहे.
टोले ब्रँड आहे. फेकू का दगर उठू टोलेला. चला तर आता एक व्हिडिओचा लाचा पाठ राहिला. किती वाजलं बघ, चुटकीला आणायला जायचे मेन.
4 वाजले.
4
54.
चला खरी कसा असतो बघ ना, कसा वाजला.
खूप डिलिव्हरी वाला.
पुप्स पुप्स डिलिव्हरीवाला. तर आता पापाकडे साहित्य आम्ही शूटिंगचा साहित्य पाठवून दिलेले. आता आम्ही नेतो वाशिनला. चल काढ
चुटकीला आला बा.
चुटकीला आणायला चला, कारण तो मेन डॉन आहे आपला बाबा. चुटकीच्या 2-3 व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत मी, अजून एडिट नाही केल्या. करीन टाकीन तिच्या का 4-5 व्हिडिओ टाकतो, 4-5 दिवसातला एक व्हिडिओ टाकतो. आपली पर डे व्हिडिओ पडली पाहिजे असा मॅटर आहे. खरी पुढचा ब्रेक नको दाबू, बेकार आहे तो. यो बघ रंग असलाय किती, त्या पाण्यान तर नकोच नको. थांब जरा मना बसू दे.
ती पाण्याने गाडी मला नाही काढता येणार.
कशाला सरळ जाऊ दे ना डायरेक्ट.
नाही रे बाला.
बघू बघू आव्या सरळ काढ.
हा
पक्की जोरा नको ना घ्याव. केला प्यारांना काय आव्या बोंग आहे तुला त्याच्यातल्या गाडीने तुला साधी काढताय. मी 2-3 वेळा फेऱ्या मारल्या त्यातल्या. कपडे बदलतो का वाशिनला जायचे. मस्त भारी बॅलन्स नावाची चीज नाही. चाललाय गाडी चालवाला. हे बा माखवला अख्खा. चला माखवला पुरा
चल तिथे पाय धुऊ चल.
धवाता गाडी चालवता पत्त्या नाही. एक वर्ष झाला यो पाडू त्याच वयाचा आहे ना. अख्ख्या व्हिडिओ मध्ये बॅकग्राऊंडला निसार एकत आहे. रेक रे कसा रेकतो बघू. ते तिकडं
ऐकला बघ.
कसा रेकतो दाखव. चांदन चांदन झाली रात,
पुढं चल पुढं.
एक वीरेचे पाहतो वाट.
देवा
टारारारारारारा. एकवीरेला जायचे मित्रांनो, गाडीचे टायर बदललेत मी, त्याच्यामुळे आता एकवीरेला जायचे आम्हाला लवकरात लवकर.
अरे 200%.
200 टाके.
वाशिंगचा सोनार कोलवार प्रसाद टोलेला चैन करार.
आता कुठं, आता तिकडं चालला ग. आम्ही गाडी गाडी मागो. या ट्रॅफिकने मट्याच आणला, यांनी दरवाजा उघडायला पाहिजे होता. डोका फुटला तर डोका. अरे काहीतरी करा रे या ट्रॅफिकचा. 12 महिन्याची ट्रॅफिक आहे इथं कायम. टाको
आले नाही कोण जाधव साहेब आले ना आपले.
काका, पाला लागल डोक्यावर.
नाही तो कोण आहे माहिती का?
कोण
जाधव साहेब आहे ना वाटतं.
कोण जाधव साहेब?
अरे तू चाल रे.
चला अशा प्रकारे आता टू व्हीलर वाले आहेत ना त्यांचा भागताय, फोर व्हीलर वाल्यांचा डायरेक्ट अंडा तिथंच राहतो, त्यांचा अंडा तिथंच पोंडालतो असा आहे त्या, त्याच्यामुळे लफडा होतो ना. किती ट्रॅफिक आहे ही ना, कायमची ट्रॅफिक आहे ना. कधीपासून ब्रिज बांधून घेतलाय, एवढा दिवस लागतो का ब्रिज बांधायला?
कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा?
कुठं नेऊन ठेवलाय?
काय शेट काय होता?
फायनली गाड्या ट्रॅफिक वाल्या वरती या बघा ना, आपण खालती.
इथल्या मला
इथल्या मारतो कुठल्या मारतो.
आता दुसरं तीन
इथल्या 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 घे, इथल्या घे या साईडून.
चांदन
फायनली गरिबीवर मात करून आम्ही वासिंदमध्ये एंट्री मारलेले. तर जिंदलवाल्यांचा कोदा आहेच या काय, जिंदलवाल्यांचा कोदा असतोच 12 महिने.
तरी पण आहे.
तिकडं आपल्या ब्रिजचा कोदा असतो. सामान्य पब्लिकने करायचा तर काय करायचा? मट्यात आला मट्यात.
काय काय नाही, क्रेन बोलवायची, गाडी उचलून ना वाशीला आणायची. याच्या याच्या आता याच्या आले आले का ते चढताना झाला तिला, त्या पायऱ्या चढताना झाले. हे घाबरल्या का मला घाबरली
हे बस झाला, चल. बालग्या रे, बालग्या बालग्या रे ना.
यांना घ्याव का सगळ्यांना मी या खेळ लागेल घ्याव का
हे बघा आपण आता इथं आलो, मेवण्याच्या दुकानात आलो.
आहे माझ्याकडे पडली ती घेऊन जा.
त्याला आपल्याला उद्या आपल्याला मोबाईल घ्यायचे ना, second hand 16 Pro Max, तर आपल्याला देणार आहे.
16 Pro Max
नक्की येईल का?
गिफ्ट आताच घेऊन जा.
तुमचा काय बघा वडवलेवाले तुम्ही म्हणजे विकत आणतील, विकत आणतील, वडवलेलं विकत आणतील.
सो टाकू का नको, ठेवू का? तू पोर म्हणजे घरी ठेवणार आहेस का त्यांना घेऊन जाऊ दे सरळ सरळ?
हा लावायचा तू वाट लावशील अशा वडवलेवाला बघितलं तर 100%.
वाटला शिकतोय, जाऊ दे. आपण उद्या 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 डिस्काउंट भेटेल ना मोबाईलवर? 100%.
चहा पाणी नाश्ता फ्री मोबाईलवर.
जेवायला नाही तर बरा होईल, नाश्ता नको.
ते रात्री यायला लागेल मोबाईल घ्या, रात्री यायला लागेल.
मेमरी कार्ड
रात्री या, ठीक आहे चालेल. तर दुकानच बंद करायला येतो ना.
जाऊ जाऊ आम्ही बंद करायच्या आधी या.
तू हसू नको, डाग बेल्ट व्यवस्थित मार.
दुसरीकडे टाकला का?
चला येतो उद्या, ठेवून देता लवकर.
आहे मेमरी कार्ड.
रसमलाई खाला.
तुम्ही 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 पेर घातला तो रस मला घाला बोलतो ना. तुम्ही काय हातात घेऊन नाचलास? दाखव इकडं काय आहे.
ए फोडू नको.
पोर नको घेतला तर बोलतो आता.
चॉकलेट असतो.
याच्यानं तिथं बाजूला पण चॉकलेट असतात ना बाबू, ती घेता ना चॉकलेट. हा
पण चॉकलेट.
घरी गेल्या मग मी मारीला का त्या बघून, मग चालेल का? सो फायनली चुटकीने घेतला किंडर जॉय. चुटकीचा किंडर जॉय. गिटार गेला खड्ड्यात. हे किंडर जॉय.
चुटकी चुटकी समजा तुझ्या पप्पाला सांगितली दुसरी मम्मी करायला तर तुला चालेल? ए, चुटकी अशी बोलते का माझ्या पप्पानी दुसरी मम्मी केली तर मला चालेल, अशी बोलते.
हा हा
दुसरी मम्मी तू करू शकतो, चुटकीने परमिशन दिली. आला बघ कालू, आला बघ कालू, आला बघ,
कालो आला बघ, कालो आला बघ, लगेच लग्न नाचायला आला बघ.
हे कालू लागणार नाताला पप्पा तो बघ बघ कसा स्पीड येतोय बघ बघ
अरे वराडी हाकलली हाकलली वराडी.
कसं आहे कालूचा स्पीड. चालेल ना दुसरी मम्मी केली परमिशन भेटेल. ए नाही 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 बाबा, ए नाही रे, ए पहिले आहे तीच mummy ठेव, आहे तीच मम्मी ठेव.
Cancel cancel
ए बाबा आहे, ए आहे तीच मम्मी ठेवा, तुला अगोदर सांगतो.
cancel cancel cancel. आहे तीच आहे तीच. चलो तर आता बायकोला घेऊन चाललो आम्ही नाश्त्याला का
फिरायला.
फिरायला. फिरायला चुटकीला सोडली घरी ना, आता निघतो फिरायला. बोलते मला फिरायचे, तर बोललो फिर किती फिरायचे तेवढी. स्कूटी घेतले नीट फिरी फिरी गोल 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 फिरवता. सरमाशा एक फेरी मारतो ना घरी बसला सरमाशा एक फेरी शिकार होईल तुला तेवढी फेरी.
बघा पहिले.
ओ हो चला आता जरा वाशिंग मध्ये जातो जरा थोडा. फिरायला निघलो आणि शेवटी येऊन येऊन जाऊन तिथंच थांबलो. कुठं? चायनीज वर. चायनीजच आवडतो तिला.
नाही, चायनीज नाही खाता बोललो होतो.
घे खाऊन चल जाऊ दे आता काय नाही करायचं त्याला. ए सूप नंतर आण रे, लेट आण जरा.
घरी आहे.
पार्सल घे ना.
सेम असंच खा, मस्त आहे.
ओके घरी पण पार्सल घ्या.
पनीर मिक्स आहे, पनीर मिक्स, पनीर आणि मंचुरियन मिक्स आहे. मस्त आहे, चायनीज मस्त आहे.
सो आता आम्ही चायनीज खाल्ला, मला घेतल्यात ना. इच्छा आहे का आपण जाऊ बोलते पूनमकडे जाऊया. तर म्हणजे हिच्या पूनम ताईकडे आणि माझ्या बहिणीकडे. कसं काय ते का तुझ्या ताईकडे ना माझ्या बहिणीकडे, दोघांच्या ताईकडे जाऊ.
हा.
चला आत्याच्या पुरीकडे जातोय मी. जाऊ गोटे घरमध्ये आता थोडासा तिच्या पोऱ्याला पण बघून याव. सगळी फॅमिली बी जाणार होतो पण आता निसता निघला होता, चला जाऊन याव. त्यांना पण घेऊन जाऊ 2-3 दिवसात परत.
टायर टाकाची वाट बघत होतो ना आम्ही फोर व्हीलरला फॅमिली घेऊन जायला, तर आता जाऊ शकतो. टायर बदललाच मी, नो टेन्शन. तो येतो एक फेरी फटका मारून तुम्हाला दाखवतो आत्याचा घर आमच्या. सो फायनली पोहोचलो आम्ही आत्याच्या घरी. ती लपते कारण तर आम्ही 8-9 वाजता चालव ना, ती गाऊ घातले ते लपते. बच्चू पण आहे बघ इकडं. आणि तुम्हाला पोरगा दाखवतो हा पूनम दिदीचा आमच्या. तो समजा मी करणार नव्हतो. काही दादूने खिलखिल करून ठेवलाय काय गट्टू. आम्ही येणार आहे पण आम्ही असंच वाशिमला आलो होतो ना म्हणून आलो पोरावर. ए बरं आहे बरं आहे, ही गँग आली गँग. ए पशाका कुठे आमची? पशाका कुठे?
कामाला.
कसे रे तुम्ही?
मस्त, तुम्ही?
एकदम मजेत. तेरे नाम होईल का तो केस आहेत नाही माझ्या बरं.
हसतंय ते.
आज तर मला जुलमाशा उठवले मला.
असं दे.
अख्खा दिवस काय काम मारीत पोरांना?
झोपाचा.
मग काय कामाला जात्यात?
तिकडे नको ए, माझ्याकडे बघ कॅमेरा.
आता बोला ना त्याच्याशी,
मोबाईल आता मामाला विसरला बघ, मामा पण काला आहे.
काहीतरी बोला.
काय बोलतो? हसला हसला.
असला
तू बोलते जाम काला होतास तर तुझं गोरा आहेस, बंडालतोस काय? ए हसील हसील ना हसील हो. सदाना पटकन आगाचा टायमिंग वेगळी का?
बस का?
टायमिंग आगाचा वेगळा आहे ना. गावाई पलाली बघ, यात मी तसाच टाकी नो का. चल आता आता आम्ही इथे निघतो डायरेक्ट. एवढी पब्लिक आहे. आम्ही बराच वेळ टिंगल टवाली केली, पण आता
ती तिकडे अभ्यास करते, तिला पण.
ते आंपट गेली ना, ते आंपट पोर मला लय पटाची. अनपट ना जाम मोठी झाली का.
जाम मोठी झाली आणि जाम मोठी झाली आणि ती. आता त्यांचे पैसे इकडे भरले, ती तिकडे गावाला गेल्यात ना, शाहूला पैसे भरले साताऱ्याला.
चल रे डुगू, ऐ चल
बाय बाय कर.
समोरचा कॅमेरा झाला ना, त्याला लगेच बघत असा.
चला बाय बाय करा रे. Bye bye bye. ती बघ कशी लपले माग. लपाची काय गरज आहे, तू उंच पण नाही दिसतच नाही तशी. चलो येतो आम्ही कधी म्हणजे दोन उद्या येतो जवळपास. सो मित्रांनो फायनली पोहोचलो आता घरी. आणि बाबा काय खातो तू? हा
आता तुपाचा काय बनवते ते.
चुटकी अभ्यास दाखव काय कर बाबा. मोबाईल आहे पदर अभ्यास करून बसले का? ओके, सो चुटकी बाय बाय कर, बाय बाय. तो ब्लॉगला इथंच एंड करू आपण, कारण तर आलो चौथालून, आता जेवढा फिरायचा तेवढा फिरून आलो नाही का. तो ब्लॉगला एंड करतो आता. आणि ज्या व्हिडिओ शूट केल्यात आज मी आजच्या दिवसात त्या तुम्हाला उद्या बघायला भेटतील यूट्यूब चॅनेलवर प्रसाद टोले, आणि ब्लॉग बघायला भेटेल प्रसाद टोले ब्लॉग या चॅनेलवर. सो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. ठेव ठेव.